प्रभाग 17मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये 30,000 महिला मतदार आहेत आणि ह्या 30,000 महिला मतदारांना आहेत, त्यांना जर आपण 10,001 रुपया दिला तर आपण व्यवस्थित त्यांच्याकडनं चांगली कामं करून घेऊ शकतो.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि त्याच धर्तीवरती बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील निवडणुकीपूर्वी 10-10 हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आणि कुठेतरी याच जे पैसे जमा करण्यात आले आणि त्याचमुळे कुठेतरी बिहारच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये असेल महायुतीला प्रचंड असं यश मिळालं असा आरोप विरोधकांकडून होतोय. त्याच पद्धतीने हा आरोप करताना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी देखील याबाबत चिंता व्यक्त केली. मात्र sharad pawar यांनी याबाबत चिंता व्यक्त केल्यानंतर त्यांच्याच पक्षाचे जे प्रवक्ते आहेत त्या प्रवक्त्यांनी एक वेगळी शक्कल लढवलेली आहे की त्यांनी थेट जागतिक बँकेकडे निवडणूक लढवण्यासाठी किंवा निवडणुकीमध्ये महिलांना पैसा वाटप करण्यासाठी पैशाची मागणी केलेली आहे. नेमकी ती मागणी काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमकी मागणी?
जागतिक वर्ल्ड बँकेचे अध्यक्ष अजय बंगा यांना मी ईमेलद्वारे पत्र लिहून अशी मागणी केली आहे की आमच्या प्रभाग 17मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये 30,000 महिला मतदार आहेत आणि ह्या 30,000 महिला मतदारांना मला 10,001 रुपया द्यायचा आहे. इथून मागं बिहार सरकारने किंवा maharashtra सरकारमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहना हे जे काही पैसे देण्याचा ट्रेंड आहे, ती योजना कुठलीही वाईट नसते, चुकीची नसते, पण ती इम्प्लिमेंट व्यवस्थित होत नाही. पण मला ह्या प्रभाग 17मध्ये एक मॉडेल तयार करायचं आहे की त्या 5 स्क्वेअर किलोमीटरमध्ये 30,000 महिला आहेत, त्यांना जर आपण 10,001 रुपया दिला तर आपण व्यवस्थित त्यांच्याकडनं चांगली कामं करून घेऊ शकतो किंवा स्किल डेव्हलपमेंट करू शकतो. मी स्वतः BE electrical आहे, MBA आहे, MBA finance आहे, MA आहे, MA philosophy आहे, जर्नलिझम केलेलं आहे, PhD करतोय. सो या माध्यमातनं मला असं वाटतं की माझं नॉलेज हे कन्व्हर्जन करायचं आहे. म्हणजे इथून मागं मी सामाजिक उपक्रम अंघोळीची गोळी असेल किंवा खिळेमुक्त झाड असेल, हे उपक्रम महाराष्ट्रभर राबवलेले आहेत. सो मला असं म्हणायचं की ही माझी तळमळ आहे. मला वोटसाठी पैसे पाहिजेत का? अजिबात नाही आहे. माझी ही तळमळ आहे की महिलांचा खरा उद्धार व्हावा, महिलांचं खरं सक्षमीकरण व्हावं.
पण या दोन निवडणुका पाहिल्या तर तुम्हाला असं वाटतं की निवडणुकांमध्ये महिलांना पैसे दिल्यानंतरच हे विजय मिळवता येतात असं वाटतं का?
नक्कीच. इवन पवार साहेबांनी सुद्धा यावर भाष्य केलं की पैसे दिले की मतदार एक बांधिलकी त्याच्यामध्ये निर्माण होते आणि तो त्या ज्यांनी पैसे दिलेत त्या पक्षाला मतदान करतो. पण मला असं वाटतं की हे पैसे देणं घेणं हे चूक बरोबर आपण नंतर ठरवूयात, कधी ज्यावेळेस आपण या मॉडेलवरती अभ्यास करू की 10,000 दिल्यानंतर खरंच चांगलं काही होतं का. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की लाडकी बहीण योजना आहे तर 1500 रुपये देऊन आता 6 महिने 8 महिने झालेले आहेत. पण जशा निवडणुकीच्या आधी म्हणजे ॲडव्हर्टाईज यायच्या maharashtra सरकारच्या की बघा 1500 रुपये दिल्यामुळे महिलांचा किती उद्धार झाला, त्यांनी बिझनेस चालू केला. पण आता इतका काळ लोटल्यानंतर सुद्धा महिलांची परिस्थिती सुधारलेली आहे असं वाटत नाहीये.
पण या सगळ्यासाठी तुम्ही जागतिक बँकेकडे कर्ज मागताय, हाच फॉर्म्युला म्हणजे तू जो काही फॉर्म्युला आहे तो तुम्हाला पक्षाला पण सुचवणार का? पक्षासाठी म्हणजे maharashtra च्या निवडणुका असतात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, अशाच प्रकारे पक्षाने देखील जागतिक बँकेकडे कर्ज मागावं आणि maharashtra भरातल्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महिलांना पैसे द्यावेत असं वाटतं तुम्हाला?
नाही, मी जे काही पैसे मागितलेले आहेत, माझ्याकडे काही मॉडेल तयार आहे की महिलांचं स्किल डेव्हलपमेंट कशी होईल, त्यांना रोजगार, त्यांना बिझनेस कसा उभारता येईल, याचं माझ्याकडे काही छोटंसं मॉडेल आहे. जे 30,000 महिला, म्हणजे मी जे म्हणालो की प्रभाग 17 पिंपरी चिंचवड, त्याच्यासाठी माझ्याकडे एक मॉडेल आहे. आणि मला असं म्हणायचं की आपण एक मॉडेल तयार करूयात. म्हणजे maharashtra त 2 कोटी महिलांना 1500 रुपये देत चाललोय आपण, पण महिलांचं सक्षमीकरण झालं हे कुठं दिसत नाहीये. महिलांवरती अत्याचार वाढलेले आहेत हे आपल्याला दिसतंय. किंवा महिला ज्या कुटुंबाचा भाग आहे, शेतकरी असेल, कामगार असेल, त्यांचं चांगलं होताना दिसत नाहीये. मागच्या 3 महिन्यात 400 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. तर फक्त लाडकी बहीण काय, तिच्या घरातल्यांचं काय आपण काळजी घेत नाहीये. तर मला असं वाटतं की हे पैसे देऊन महिलांचं स्किल डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. आणि प्रॉपर जर आपण एक मॉडेल, छोटंसं मॉडेल जर चांगलं सक्सेसफुल केलं तर ते आपल्याला इम्प्लिमेंट करता येईल दुसरीकडे सुद्धा.
म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये हे मॉडेल तुम्हाला सक्सेस करून दाखवायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही सल्ला द्याल की पक्षाला की हे मॉडेल सगळीकडे वापरावं.
नक्कीच नक्कीच हे मॉडेल एकदा सक्सेसफुल झालं की आपल्याला ते रिप्लिकेट करता येईल आणि महिलांचं खरं सक्षमीकरण होईल.
पण महापालिका निवडणुका आहेत, पिंपरी चिंचवडच्या महापालिका निवडणुका, तुम्हाला असं वाटतं की सगळ्याच पक्षांकडून अशा मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केले जातील, त्यामुळे तुम्हालाही गरज आहे त्या पैसे वाटपाची?
खरं आहे ना की जनतेने हा जो काही टॅक्स भरलेला आहे, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं बजेट 7,000 कोटीचं आहे. गेल्या 8 वर्षामध्ये भाजप आणि प्रशासनाचं राज्य आहे. या 7 8 56,000 कोटी रुपये कुठे गेले याचा हिशोब भाजप देत नाहीये, सत्ताधारी भाजप. आणि हे सगळं भ्रष्टाचार रूपी राक्षसांनी खाल्लेले आहेत. सो मला असं वाटतं की तुम्ही जर महिलांना चांगले आर्थिक धोरणं चांगली तुम्ही आखली असती तर महिलांचा उद्धार झालेला असता. वेरॅज ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाही दिसत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक स्वच्छतागृह महिलांसाठीचं स्वच्छ नाहीये, चांगलं नाहीये, वापरण्याजोगं नाहीये. 99% महिला त्या स्वच्छतागृहाचा वापर करत नाहीये. तर ह्या पैशांचा चांगला जर सदुपयोग जर आपण केला असता तर नक्कीच आपल्याला काहीतरी चांगले दिवस दिसले असते.
नक्कीच, पण तुम्हाला हे 30,000 कोटींचं जे कर्ज आहे ते जागतिक बँकेने का द्यावं असं का वाटतं तुम्हाला देईल जागतिक बँक?
मला असं वाटतं की जागतिक बँक ही भारताला वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये कायम मदत करत आलेली आहे. इवन आपला नदी सुधार प्रोजेक्ट आहे, त्याच्यासाठी सुद्धा जागतिक बँकेने कर्ज दिलेले आहे. त्यामुळं या सिस्टीमचा एक भाग म्हणून, एक राजकारणी म्हणून, एक अभ्यासक म्हणून मला असं वाटतं की मला ही घटनेने तेवढाच अधिकार दिलेला आहे जेवढा सरकारला, प्रशासनाला अधिकार दिलेला आहे, तेवढा मला असं वाटतं की मला अधिकार आहे. म्हणून मी जागतिक बँकेकडे कर्ज मागितलेलं आहे. मी कुठलंही खैरात मला द्यायची नाही आहे. वेरॅज जे काही बिहार गव्हर्नमेंट असेल, maharashtra गव्हर्नमेंट असेल, त्यांनी जनतेचेच पैसे जनतेला दिलेले आहेत. वेरॅज मी लोन घेणार आहे आणि मला माझ्यापेक्षा महिलांवरती जास्त विश्वास आहे की त्या ह्या 10,000 मधून किंवा ही जी काही आर्थिक मदत आपण त्यांना देऊ विथ प्रॉपर स्किल बॅकअप, तर नक्कीच त्यांचा उद्धार होईल आणि हे कर्ज जागतिक बँकेचं मी इंटरेस्ट सहित परत करणार आहे. त्यामुळं मला आशा आहे की जागतिक बँकसुद्धा अभ्यास करेल की भारताच्या राजनीतीमध्ये, राजकारणात काय चाललेलं आहे आणि आम्हाला ते कर्ज नक्की देईल असं मला विश्वास वाटतो.
नक्कीच. आपण पाहिलं असेल की यांच्या म्हणजे या पद्धतीने maharashtra मध्ये किंवा बिहारमध्ये पैसे वाटण्यात आले आणि पैसे वाटल्यानंतरच निवडणुका जिंकता येतात. त्यामुळे जागतिक बँकेने मला कर्ज द्यावं, त्याचा मी व्याजसह परतावा करेल. मात्र निवडणुका जिंकण्यासाठी कुठेतरी याच प्रकारे महिलांना पैसे दिल्याशिवाय निवडणुका जिंकता येत नाही. त्यामुळे या पैशाची आम्हाला गरज असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगण्यात आलंय. sarkarnamaसाठी सुदेश विटकर, पुणे.